Hello friends, welcome back to Morajkar Sisters Corner. तर आज आहे दिवाळीचा पहिला दिवस, नरक चतुर्थी. तर तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर या ब्लॉगमध्ये आम्ही घरी कंदील कसा बनवतो त्याची क्लिप्स असतील आणि आम्ही फराळाचा एक फोटो वगैरे असेल आणि उद्याचं लक्ष्मीपूजनचं सुद्धा याच्यामध्ये ब्लॉग व्हिडिओ असतील. तर हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. Stay tuned with us.
ताईने मागितलंय का? तेव्हाच
ऍड करायला.
व्हिडिओ करून मागितलं, ते ग्रुप टाकतो चॅनलवर.
ती तो मोठो घे.
हळू हळू कर ना, कुठे चालले गाई? हा.
ते मी करते नंतर.
ए, बाप्पा करणार नाही, नाही, असं नाही.
त्याला पण लावा सोनू, थोडा बारीक लाव त्याला, थोडं लाव. नको नको लाव मग.
हा, नको नको नको.
त्याला आवडत नाही.
हा, नाही नाही करत.
मस्त.
बघ ना.
गरमीने मरायला झालं.
त्याला ना गरम झाले.
त्याला पण वाईट लाव, खाल्ला तर खाल्ला.
नको.
चल नको, हा चल चल चल.
माऊच्या पाय पड, पाय पड माऊच्या. असं कर, असं कर. आ.
तांदूळ चिकटते वरे. त्याला काय नको.
बसायला फुकट.
गरमीने चिकटले तांदूळ. बाबा तुला तांदूळ.
काढत का तिथे फोटो?
हा, नाही नाही लावत.
दीदी जाऊ जरा. जा ना.
माऊच्या पाय पडायला, माऊच्या पाय पडायचे.
हाय दिविशा. हाय हाय, मी Divisha.
My name is Divisha बोल.
त्याची पिन लाव कोपऱ्यातली.
नेम is name, name बोल, नेम दिऊ, दिऊ बोल, दिऊ.
फोटो काढूया ना.
तिकडे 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 दिऊ बोल, दिऊ. बाबू, तुझं नाव काय?